10 वर्षांपासून रखडलेल्या सामूहिक प्रोत्साहन योजना 2013 अंतर्गत बांधकाम परवाना आणि 5% व्याजदर अनुदानाचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. याबाबतचा अध्यादेश राज्य शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार आणि खनिकर्म विभागानं काढलाय. इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचा सततचा पाठपुरावा आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या सकारात्मकतेमुळे हा प्रश्न निकाली निघाल्यानं शेकडो उद्योजकांना दिलासा मिळालाय. सामूहिक प्रोत्साहन योजना 2013 अंतर्गत ग्रामीण भागात उद्योग उभारणी अथवा विस्तारीकरणासाठी ग्रामपंचायतीचा बांधकाम परवाना ग्राह्य धरला जातो. परंतु त्यामध्ये सुधारणा करत 15 मे 2015 पासून टाउन प्लॅनिंगचा परवाना बंधनकारक केला होता. तसंच या योजनेतून मिळणारं 5% व्याज अनुदान, भांडवली अनुदानही बंद केल्यानं नवउद्योजकांसह विस्तारीकरण केलेल्या उद्योजकांचं अनुदान रखडलं होतं. 10 वर्षांपासून रखडलेल्या या महत्त्वाच्या प्रश्नांवर बैठक घेऊन त्यातून मार्ग काढावा, संभ्रम दूर करावा यासाठी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशन पाठपुरावा करत होतं. त्यासाठी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या दालनातून पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, प्रकाश मोरे यांच्यासह प्रमुखांची 3 एप्रिलला बैठकही झाली होती. या बैठकीत मागण्यांबाबत चर्चा करून सकारात्मक निर्णय झाला होता. आता शासनानं त्याचा अध्यादेश काढला असून 14 मे 2015 पूर्वी ज्या उद्योजकांनी ग्रामपंचायतीचा बांधकाम परवाना घेतलाय तो ग्राह्य धरला जाणार आहे. त्याचबरोबर ज्या सूक्ष्म, लघु, मध्यम वस्त्रोद्योजकांनी पात्रता प्रमाणपत्र घेतलंय आणि ज्यांना वस्त्रोद्योग विभागाकडून 5% व्याज अनुदान सवलतीचा लाभ मिळालेला नाही, अशा उद्योजकांना वस्त्रोद्योग विभागाचं ना हरकत प्रमाणपत्र घेऊन 5% व्याज अनुदानाचा लाभ देण्यात येणार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे शेकडो उद्योजकांना दिलासा मिळालाय.